राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. भारतातील लाखो कुटुंबांसाठी रेशन कार्ड हे जीवनरेखा आहे. हे केवळ स्वस्त किंवा मोफत अन्नधान्याची हमी देत नाही, तर अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी एक आवश्यक दस्तऐवज देखील आहे. पण आता रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी बातमी आहे. रेशन वितरण व्यवस्था अधिक पारदर्शक करण्यासाठी सरकारनं एक नवीन नियम लागू केला आहे. या अंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांना 30 जून 2025 पर्यंत त्यांच्या रेशन कार्डची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. जर हे काम वेळेवर झालं नाही, तर रेशन कार्डवरून नाव काढून टाकले जाऊ शकते आणि मोफत किंवा स्वस्त रेशन उपलब्ध होणं बंद होऊ शकतं. रेशन वितरण व्यवस्था आणखी मजबूत करणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. अनेक वेळा असे दिसून आलं आहे की काही लोक रेशन कार्डचा चुकीच्या पद्धतीनं फायदा घेतात, जसे की बनावट कार्ड बनवणं किंवा अपात्र असूनही रेशन घेणं. यासोबतच अनेक प्रकरणांमध्ये असं दिसून आले की लोकांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्या नावानं लाभ घेत राहतात. हे थांबवण्यासाठी सरकारनं ई-केवायसी अनिवार्य केले आहे. ही प्रक्रिया आधार कार्डद्वारे केली जाते, ज्यामध्ये रेशन कार्डधारक आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची ओळख पडताळली जाते. ई-केवायसी हे सुनिश्चित करेल की रेशनचे फायदे फक्त योग्य आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचतील. सरकारनं यापूर्वी 31 मार्च 2025 ही शेवटची तारीख निश्चित केली होती, परंतु अनेक लोकांना तांत्रिक समस्या आणि माहितीचा अभाव जाणवला. त्यामुळे आता ती 30 जून 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. रेशन कार्ड धारकांसाठी ई-केवायसी करणं ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. हे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे पूर्ण करता येते. ऑफलाईन प्रक्रियेसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन दुकानात किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर याला भेट द्यावी लागेल. तिथे तुम्हाला तुमचे रेशन कार्ड आणि कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड सोबत ठेवावे लागतील. तुमची बायोमेट्रिक पडताळणी, जसे की अंगठ्याचा ठसा किंवा चेहरा स्कॅनिंग, रेशन दुकानातील पीओएस मशीनद्वारे केली जाईल. त्यानंतर तुमचे रेशन कार्ड आधारशी लिंक होईल. ऑनलाईन प्रक्रियेसाठी तुम्ही मेरा रेशन किंवा आधार फेस आरडी सारखे ॲप्स वापरू शकता. गुगल प्ले स्टोअरवरून हे ॲप्स डाउनलोड करा. तुमचा आधार क्रमांक एंटर करा आणि ओटीपीद्वारे पडताळणी पूर्ण करा. त्यानंतर फेस स्कॅनिंगसाठी कॅमेरा चालू करून प्रक्रिया पूर्ण करा. तंत्रज्ञानाशी थोडीशी परिचित असलेल्यांसाठी ही पद्धत विशेषतः सोपी आहे. जर तुम्ही 30 जून 2025पर्यंत ई-केवायसी केली नाही, तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. प्रथम, तुमचे रेशन कार्ड रद्द किंवा निष्क्रिय केले जाऊ शकते. याचा अर्थ असा की तुम्हाला मोफत किंवा स्वस्त रेशन मिळणं बंद होईल. याशिवाय ज्यांनी केवायसी केली नाही, त्यांची नावे लाभार्थी यादीतून वगळली जाऊ शकतात, ज्यामुळे सरकारी योजनांचा लाभ घेणं कठीण होईल. जर रेशन कार्ड रद्द केले गेले, तर ते पुन्हा सक्रिय करण्यासाठी तुम्हाला अन्न विभागाकडे अर्ज करावा लागेल, ज्यासाठी वेळ आणि मेहनत दोन्ही लागू शकते. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.